त्यांच्या मागे एवढी कामं लागलेली आहेत आणि आता पण बसल्या बसल्या पुन्हा निरोपाला कुठले तरी अधिकारी येत आहेत, म्हणून मी सरांना त्या मार्गदर्शन करायला लावते आणि आपल्या या कार्यक्रमात मोकळं करते, त्यांना पुढचे कार्यक्रम.
आदरणीय कुटे सर, आपले पालक प्रतिनिधी, आदरणीय माझे मित्र कैलास भाऊ शेंदारे, विजयाताई कोकणे, माझे प्राध्यापक प्राध्यापिका राजपूत मॅडम, या कार्यक्रमाचे आयोजक जे प्रमुख जे आहेत कुलकर्णी मॅडम, खोत मॅडम, कुरकुडे सर, माझे अन्य सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि मुद्दामहून ज्यांच्याला ज्यांना आपण निमंत्रित केलं आमच्यासाठी आदरणीय असणारे सर्व माता पालक आणि माझ्या बंधूंनो, दरवर्षी आपण आता आपल्याजवळ एक्केचाळीस सेक्शन आहेत, सव्वीसशे चौऱ्याऐंशी आपल्याला पाच ते दहाची पटसंख्या आहे आणि दोनशे एकोणसत्तर ज्युनियर कॉलेजचे, असे एकूण एकोणतीसशे चौऱ्याऐंशी संख्या आपली पटावर आहे. शासनाचा निर्णय सांगितला आपण दोन हजार दहाला त्याला सुधारित अशी आवृत्ती आहे आणि कुठेतरी एकत्र सर्व पालक येणं शक्य नाही, म्हणून प्रत्येक वर्ग तुकडीचा किमान एक पालक प्रतिनिधी असावा आणि त्या दृष्टीनं कोणत्याही शाळा शाळा ही संस्काराचं केंद्र आहे, समाजाभिमुख शाळा असली पाहिजे. म्हणजे शाळा हे समाजाचं केंद्र आहे, समाजातले सर्व प्रतिनिधी शाळेत असतात मुलांच्या रूपानं. त्यामुळं शाळेत उद्याचा समाज कसा असणार आहे, देशाप्रती भावना कशी असणार आहे, एक उत्तम नागरिक कसा असणार आहे, एक व्यक्ती विद्यार्थी एक व्यक्तिमत्व त्याचं घडतंय तर सामाजिक, कौटुंबिक आणि देशाप्रती त्याची घडण या ठिकाणी होते. म्हणजे उद्याचं चित्र आज हे चार भिंतीच्या आत घडतंय आणि त्यासाठी ज्या अभ्यासक्रमातून ते घडतं त्याहीपेक्षा तो अभ्यासक्रम मुलांपर्यंत पोहोचवणारा जो शिक्षक नावाचा एक घटक यामध्ये, तर त्यांचं आणि पालकांचं एक समन्वय असावा आणि एकाच वेळेस तीन हजार पालक येणं शक्य नाही, म्हणून एका वर्गातून एक पालक प्रतिनिधी असावा आणि किमान सहा महिन्यातून त्यांची एक बैठक आपण एकत्र विचार विनिमय व्हावा, हा शासनाचा निर्णय असतो, त्यांचं तसं योजना आहे. परंतु आपली शाळा त्याला अपवाद आहे आपल्या विचाराच्या की आपण दर महिन्याला साधारणतः एकत्र येण्याचा प्रयत्न करतो आणि मुलगा हा आपल्या दोघांसाठी, तुमचा आणि आमचा उद्देश एकच आहे की आमच्या सोबत असणारा आणि उर्वरित काळात तुमच्या सोबत असणारा पाल्य याची जडणघडण उत्कृष्ट झाली पाहिजे. येणाऱ्या एकविसाव्या शतकात कोणत्याही आव्हानाला त्याला तोंड देता आलं पाहिजे. त्याचं शारीरिक, मानसिक आरोग्य, त्याची बौद्धिक क्षमता ही पाहिजे तशा पद्धतीचं वातावरण देऊन ते विकसित झाले पाहिजे. या दृष्टीनं त्याला घडवण्याचं सगळं काम या शैक्षणिक वयोगटामध्ये होतं. आणि खऱ्या अर्थानं हेच ते पाच ते बारापर्यंतच आपण वयोगट म्हणतो, यामध्ये तो जेवढी मेहनत घेईल योग्य दिशा त्याला मिळेल, कारण त्याचे प्रबळ इच्छाशक्ती पण असणे, त्याला सुयोग्य मार्गदर्शन पण पाहिजे. आजकाल आडे आईवडिलांची परिस्थिती अशी झालेली आहे, गृहिणींना घरात सगळ्या प्रकारचे वयोगटाचे माणसं असतात, लहान मुलापासून ज्येष्ठ वयापर्यंत, या सर्वांचा काळजी घेता घेता कदाचित वडिलांना पतीला सोबत उदरनिर्वाहासाठी सुद्धा मदत करावी लागते. अशा धावपळीत मुलांकडे लक्ष देणं, त्याच्या आरोग्याची आणि त्याच्या शैक्षणिक वाटचाल योग्य दिशेने होती का नाही याचा पण मोठी जबाबदारी पालकावर. सतरा ते अठरा तास तो आपल्याजवळ असतो, साडेपाच सहा तास आम्ही त्याला सांभाळतो, पण ते चार दिन सारखं इथं ज्या पद्धतीनं आम्ही त्याला दिशा देण्याचा प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न करू आणि तेवढ्या पद्धतीचा उरलेल्या सतरा अठरा तास त्याचं अनुपालन झालं पाहिजे. त्यामुळे त्याला चांगल्या सवयी लागण्यासाठी तुम्हाला आम्हाला तुमची फार मोठी मदत लागते. कारण सर्व नऊ ते दहा विषय, बाकीचे श्रेणी विषय आणि उरलेल्या त्या कालखंडामध्ये तीस पस्तीस मिनिटामध्ये आम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो. आज सत्तर ऐंशी एकशे तीन पर्यंत काही वर्गाची संख्या आहे. बसण्याचे मोठे वर्ग पाहून आम्हाला त्याची व्यवस्था करावी लागते, कारण पालकांचा पूर्ण विश्वास या शाळेच्या नावावर आणि इथं काम करणाऱ्या या समूहावर. त्यामुळे आम्हाला मोठी जबाबदारी ती आहे की तुमचा विश्वास पूर्ण सार्थक झाला पाहिजे. म्हणून आम्ही वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आता या सप्ताह चालू असला तरी आम्ही लिमिटेड मुलं फक्त ज्याला त्या विषयात रुची आहे ते ते वर्ग डिवाइड करून सर्वांना संधी मिळेल असंच आम्ही या उपक्रमात सहभागी केले. उर्वरित वेळात त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही, कारण ते केव्हा भरून काढणार. आम्ही रविवारी सुट्टी दिवशी सुद्धा क्लास घेऊ शकत नाही, कारण जर काही अन्य घटना किंवा मुलं आले घरापर्यंत पोहोचले नाही, आठवण येतात, काही दुर्घटना घडली तर त्याचं पूर्ण पुन्हा एक जबाबदारी घ्यायची कशी. म्हणून आपण शालेय वेळातच जास्तीत जास्त एंगेजमेंटचे पिरियड घेऊन अन्य कोणी सुट्टीवर असेल किंवा पिरियड आपसात चेंज करून जास्तीत जास्त एकही मिनिट वाया न घालवता मुलांपर्यंत सर्व योग्य दिशेनं सगळा अभ्यासक्रम त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो. तुमचा सर्वांचा आमच्यावर विश्वास आहे. प्रातिनिधिक स्वरूपात शासनाचा एक उपक्रम म्हणून आपण एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. यामध्ये बरेच मी आपापल्या वर्गात पाहिलेले तुम्हाला, तुम्ही पालक मेळाव्यात सुद्धा उपस्थित होते, त्यामुळे तिथेही आपले विषय तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहे. फक्त यामध्ये ही एक जी संरचना आहे यामध्ये अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव असतील, सगळे सदस्य असतील, एक्केचाळीस तुकड्यांचे एक्केचाळीस शिक्षक तुमच्या सोबत आहे, एक्केचाळीस पालक संख्या त्यामध्ये, अशा मिळून आपला एक समूह आहे. आपला एक कदाचित एखादा सोशल ग्रुप जरी केला व्हॉट्सअपचा तरी शाळेत चालणारे उपक्रम तुमच्या असणाऱ्या सूचना जरी आमच्यापर्यंत आल्या, कारण सर्वांना शरीर प्रत्यक्ष येऊन वेळ देता येईल असं नाही, म्हणून तुमच्या ज्या कोणत्या चांगल्या सूचना असतील की असं केलं तर चालेल का, तुमचेही साथ, तुमचाही वेळ, तुमचेही श्रम किंवा तुमच्याही म्हणजे जे मदत लागेल आम्हाला ती पण आवश्यक आहे. सांगणं सोपं आहे, असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे, पण ग्राउंड लेवलला काम करताना ज्या समस्या आहेत त्या एवढ्या सोपं नाही. बाहेरून सूचना कोणी देऊ शकते, एखाद्या चित्रकाराच्या चित्रात दुरुस्ती झाली पाहिजे, सांगणारे भरपूर आहे, पण त्याच्या हातात जर ब्रश दिला आणि त्याला सांगितलं कसं पाहिजे तर तर त्यांना त्यातलं कोणतीही दुरुस्ती करता येत नाही. म्हणजे सांगणारे भरपूर आहे, पण करण्यासाठी स्वतःहून झोकून देणारे फार कमी आहेत. आपणच सुद्धा एक सामाजिक काम आहे, शैक्षणिक काम म्हणजे उद्याचा हा समाजातला घटक आहे, त्यासाठी आम्ही जेव्हा केव्हा आवाहन करू त्यावेळेस तुम्ही स्वतःहून चांगल्या कामासाठी आम्हाला सहकार्य करावं अशी आपल्याला विनंती. सर्वांचे दिलगिरी त्याबाबत व्यक्त करतो आणि यांच्या रचनेनुसार ते सर सोबत आहेत आणि पुढची निवड होईल आणि मी पूर्ण वेळ या परिवाराचा प्रमुख म्हणून तुमच्या सर्वांचं स्वागत अभिनंदन करतो.